पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे श्रीरामलल्लांची नव्या मंदिरात प्राणप्रतिष्ठा झाली आणि तब्बल पाचशे वर्षानंतर अनेक पिढ्यांचं स्वप्न साकार झालं. पण हे साकार झालेलं स्वप्न प्रत्यक्ष पाहण्यासाठी अनेक रामभक्त दुर्दैवानं आज हयात नाहीत. असंच एक स्वप्न रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली येथील श्रीधर फाटक यांनी ते विश्व हिंदू परिषदेचे दापोलीचे तालुकाध्यक्ष असताना पाहिलं होतं. अयोध्या येथे ज्या वेळेला प्रभू श्रीरामाचं मंदिर उभं राहील त्यावेळेला आपण दापोलीत हत्तीवरून साखर वाटू असा शब्द त्यांनी त्यावेळेला दिला होता. पण दुर्दैवानं श्रीधर फाटक त्यांचं पूर्ण झालेलं हे स्वप्न पाहायला या जगात नाहीत. पण आपल्या वडिलांची ही इच्छा त्यांचे सुपुत्र आणि भाजपा प्रदेशचे युवा नेते अक्षय फाटक यांनी बावीस जानेवारीला पूर्ण केलं आणि दापोलीत रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेनंतर चक्क हत्तीवरून साखर वाटण्यात आली. दापोलीत काढण्यात आलेल्या शोभायात्रेदरम्यान ही साखर वाटण्यात आली. या शोभायात्रेत कोल्हापूरची हलगी, ढोल ताशा पथक, बैलगाडी, लेझिम पथक, महिलांचं लेझिम पथक, भजन, सनई चौघडा असा सगळाच थाट होता. जवळपास तीन ते चार किलोमीटर लांब इतकी ही भव्य शोभायात्रा होती. यावेळेला या शोभायात्रेमध्ये सर्वांचं लक्ष वेधून घेतलं ते खास कर्नाटकहून आणलेल्या हत्तीने. अक्षय फाटक यांनी साखर वाटण्यासाठी कर्नाटक येथून हा खास हत्ती आणला होता. बावीस जानेवारीला सकाळी या हत्तीचं आगमन दापोली येथे अक्षय फाटक यांच्या निवासस्थानी झालं. एका ट्रकमधून हा हत्ती खास दापोली येथे आणण्यात आला. दापोली शहराजवळ जालगाव येथील ग्रामदैवत श्री भैरी मंदिर येथे पूजा, मंत्रघोष आणि आरती केल्यानंतर या भव्य शोभायात्रेला सुरुवात झाली. या शोभायात्रेला दुपारी चार वाजता सुरुवात झाली. जालगाव, दापोली शहर बाजारपेठ, फॅमिली माळ या सगळ्या परिसरातून ही भव्य शोभायात्रा काढण्यात आली. अवघ्या कोकणात या मिरवणुकीची उत्सुकता लागून राहिली होती. ही मिरवणूक पाहण्यासाठी जिल्हाभरातून अनेक कार्यकर्ते दापोली येथे दाखल झाले होते. या हत्तीवरून साखर वाटण्यासाठी कारसेवकांना बहुमान देण्यात आला. कारसेवक हत्तीच्या अंबारीवर बसून ही साखर पुड्यांमधून वाटत होते. तसंच या शोभायात्रेदरम्यान दापोली शहरात मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ अयोध्या येथे सहभागी झालेल्या कारसेवकांचा भव्य सत्कार करण्यात आला. हत्तीवरून साखर वाटत निघणारी ही शोभायात्रा पाहण्यासाठी अनेक ठिकाणाहून आलेल्या लोकांची मोठी गर्दी होती. हा दुर्मिळ योग कोकणात दापोली येथे जुळून आला होता. प्रहार डिजिटलसाठी रुपेश वाईकर, दापोली.